नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस अत्यंत महत्त्वाचा हा जो कार्यक्रम आहे, या अंतर्गत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. कोणत्या वर्गासाठी असणार आहे, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे, कोणत्या शाळांसाठी असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती असलेलं एक परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची माहिती सोबतच आपल्याला जे रजिस्ट्रेशन करायचं आहे ते नेमकं आपण मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे कसं करायचं, कोणत्या पोर्टलवर करायचं, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट असणार आहे विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस रजिस्ट्रेशन मोबाईलवरून अगदी सहजपणे कसं करायचं. शासनाकडून जे परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकामध्ये नेमक्या कोणत्या सूचना दिलेल्या आहे, कोणती माहिती दिलेली आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. बघा मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे हे समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. तर बघा, प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक उच्च माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व. आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीसच्या रजिस्ट्रेशन व इतर तांत्रिक बाबीच्या संपर्कासाठी नोडल अधिकारी यांची नेमणूक करण्याबाबत सं संदर्भ दिलेला आहे मागील पत्रांचा. तर बघा, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाद्वारे अटल इनोव्हेशन मिशन व नीती आयोग यांच्या सहकार्याने दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय केंद्रीय शिक्षण मंत्र्याच्या हस्ते दि दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेले आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत चारशे विद्यार्थ्यांसह विज्ञान भवन येथे माननीय पंतप्रधानांच्या हस्ते नॅशनल लाईव्ह बिल्थॉनचे उद्घाटन होणार आहे. त्याचवेळी देशभरातील एक कोटी विद्यार्थ्यांद्वारे एकाच वेळी नवक्रम केले जाईल. सदर विकसित भारत बिल्डथॉन उपक्रमामध्ये सरकारी, अनुदानित व खाजगी शाळांतील इयत्ता सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी सहभागी होण्यासाठी या वेबसाईटवर दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत रजिस्ट्रेशन करायचे आहे. उक्त विषयाच्या अनुषंगाने विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीसच्या रजिस्ट्रेशन व इतर तांत्रिक बाबींसाठी संपर्कासाठी खालील नोडल अधिकारी यांची नेमणूक करण्यात येत आहे. नोडल अधिकाऱ्यांचे नाव सचिन चंद्रकांत बने, सहाय्यक संगणक प्रोग्रामर, मोबाईल क्रमांक खाली दिलेला आहे. संजय डोरलीकर, उपसंचालक प्रकल्प प्रशासन, मुंबई. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा जो कार्यक्रम आहे यासाठी जे रजिस्ट्रेशन आहे ते करायचं आहे आणि हा यामध्ये राज्यातील सहावी ते बारावीचे जे विद्यार्थी असणार आहे ते सहभागी होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला यामध्ये जे रजिस्ट्रेशन करायचं आहे ते मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे कसं करायचं याची माहिती आपण आता लगेचच बघणार आहोत लाईव्ह डेमोसहित. तर मित्रांनो बघा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केल्याबरोबर आपण या पोर्टलवर येणार आहात. तर हे जे पोर्टल आहे शिक्षण मंत्रालयाचं, यावर आपल्याला हे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर या पोर्टलवर आल्याबरोबर मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे होणार आहे. तर स्किप न करता पूर्ण माहिती बघा, आपल्याला लगेचच ते लक्षातसुद्धा येणार आहे. तर बघा, आपल्या मोबाईलमध्ये त्या लिंकवर आपण क्लिक केल्याबरोबर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि इथे बघा, हे जे टॅब आपल्याला दिसत आहे विकसित भारत बिल्डथॉन म्हणून, तर या टॅबवर आपल्याला दोन बटन दिसणार आहे. बघा, विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस आणि इथे दोन बटन आपल्याला दिसणार आहे मित्रांनो, एक असणार आहे रजिस्ट्रेशनचं, एक असणार आहे लॉग इनचं. तर बघा, आपल्याला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे, त्यासाठी आपण रजिस्ट्रेशनवर क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्याबरोबर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर बघा, स्कूल टीचर रजिस्ट्रेशन म्हणून येणार आहे. तर इथे आपल्याला रजिस्ट्रेश रजिस्टर न्यू टीचर अकाउंट अशा पद्धतीचं असणार आहे. जर आपल्याला कसं करायचं याचा डेमोसुद्धा तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर डेमो बघण्याची आपल्याला काहीच गरज नाही, अगदी सहजपणे आपलं रजिस्ट्रेशन होणार आहे. तर बघा, इथे आपल्याला सुरुवातीला हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथे enter eleven digit UDISE code, म्हणजे आपल्या शाळेचा युडायस कोड टाकून घ्यायचा आहे. तर तो कोड मी इथे टाकून घेतो. त्या इथे युडायस कोड टा टाकल्यानंतर आपल्याला इथे खाली एक ॲग्रीचं बटन असणार आहे, टॅब असणार आहे, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, याला मी क्लिक करतो, त्यानंतर हे खालचं जे प्रोसीडचं बटन आहे ते अनेबल होणार आहे. तर आता आपल्याला युडायस कोड टाकला, आपण इथं ॲग्री केलं, आता प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, स्कूल टीचर रजिस्ट्रेशन अशा पद्धतीचं आपल्यासमोर येणार आहे आणि आपण तिथे युडायस कोड टाकल्यामुळे सर्व माहिती तिथे आपोआप भरली जाणार आहे. तर बघा, जसं इथे स्टेट आलेला आहे, डिस्ट्रिक्ट आलेला आहे, तालुका आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तो मी सिलेक्ट करून घेतला. पिनकोड आपल्याला टाकून घ्यायचा आहे तिथे, तर तो सुद्धा मी टाकून घेतो. त्यानंतर बाकीची माहिती मित्रांनो, जसं आपल्या शाळेची वगैरे माहिती आहे, शाळेचं जे नाव आहे ते तिथे आपोआपच येणार आहे, कारण आपण युडायस कोड तिथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर स्कूल टाईप जे आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपल्याला क्लिक केल्याबरोबर बघा, इथे गव्हर्नमेंट स्कूल आहे, पी एम श्री स्कूल आहे, केंद्रीय विद्यालय जवाहर आहे, प्रायव्हेट स्कूल आहे, अदर आहे, काय आहे. तर जिल्हा परिषद शाळांसाठी गव्हर्नमेंट स्कूल येणार आहे. त्यानंतर स्कूल बोर्ड म्हणून असणार आहे, यावर आपण क्लिक केल्याबरोबर इथे आपल्याला जे बोर्ड आहे आपलं ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जसं जिल्हा परिषद शाळांचं स्टेट बोर्ड असणार आहे. आणि त्यानंतर स्कूल ॲड्रेस म्हणून असणार आहे. तर स्कूल ॲड्रेस जो आहे इथे आपल्याला शाळेचा जो पत्ता असणार आहे तो टाकून घ्यायचा आहे. हे सर्व टाकल्यानंतर मित्रांनो खाली एक प्रोसीडचं बटन मिळणार आहे आपल्याला, यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस इथे आपल्याला दिसणार आहे आणि इथे आपल्याला सर्व माहिती जी आहे ते लिहून येणार आहे किंवा इथे आपल्याला दिसणार आहे, ते एकदा आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली आता अशा पद्धतीचा इंटरफेस असणार आहे. इथे आपल्याला टायटल म्हणून आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर इथे डॉक्टर एम आर जे काही असेल ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जसं मिस्टर म्हणून मी टाकून घेतो. त्यानंतर फुल नेम, इथे आता आपल्याला मित्रांनो आपलं नाव टाकून घ्यायचं आहे पूर्ण. तर मी आता माझं नाव टाकून घेतो. नाव टाकून घेतल्यानंतर इथे जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे सिम्पली. त्यानंतर ईमेल आपला आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो बघा, इथे आता सर्व माहिती आपल्याला भरायची आहे अशा पद्धतीने. ईमेल टाकल्यानंतर तिथे पासवर्ड आपोआपच तिथे घेतला जाणार आहे तो त्यांच्याकडूनच. त्यानंतर बघा, मोबाईल क्रमांक आपल्याला जर इथे चेंज करता येणार आहे आपल्याला जर दुसरा कोणता टाकायचा असेल. आणि त्यानंतर इथे बघा, व्हॉट्सअपचा जर दुसरा क्रमांक असेल तर तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे किंवा जर तोच असेल तर इथे सेमवर क्लिक करून घ्यायचा आहे. जसं मी आता सेमवर क्लिक करून घेतो, तोच क्रमांक खाली येणार आहे. आता मित्रांनो आपल्याला सेंड ओ टी पीवर क्लिक करून घ्यायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येणार आहे आणि त्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते पूर्ण होणार आहे. तर बघा, सेंड ओ टी पी करतो मी. सेंड ओ टी पी केल्यानंतर इथे आता एका मिनिटाच्या आत एक ओ टी पी येणार आहे. तर बघा, ओ टी पी आलेला आहे. O T P send to email म्हणून आलेला आहे तिथे. तर तिथे आपल्याला आता जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तो मेलमध्ये येणार आहे मित्रांनो, आपल्याला मेल आपला चेक करून घ्यायचा आहे. तर बघा, लगेचच माझ्या मेलमध्ये तो ओ टी पी आलेला आहे. त्यावर मी क्लिक करतो आणि तिथे जो ओ टी पी असणार आहे तो आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, त्या ईमेलवर जो ओ टी पी आलेला आहे तो आपल्याला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर संपूर्ण माहिती आपली इथे झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला खाली जे आहे व्हेरीफाय माय अकाउंट यावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर हे सर्व एका मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला करायचं आहे. आपला ओ टी पी आहे तो लवकरच येणार आहे. तर बघा, व्हेरीफाय माय अकाउंट यावर मी क्लिक करतो आणि आता इथे बघा, कॉंग्रॅच्युलेशन म्हणून आलेलं आहे. इथे आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे. तर बघा, congratulation, you have successfully register for SIM दोन हजार पंचवीस. तर अशा पद्धतीचं मित्रांनो आपल्याला हे रजिस्ट्रेशन जे आहे ते अगदी सहजपणे इथे करून घे घेता येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला रजिस्ट्रेशन झालेलं आहे. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांचं पार्टिसिपेशन करण्यासाठी आपल्याला शाळेचं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. आता आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता आपण लॉग इनवर इथून क्लिक करून घेणार आहोत. तर बघा, लॉग इनवर आपण क्लिक केल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन वगैरे झालेलं आहे. त्यामुळे बघा, लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीच्या दोन टॅब येणार आहे. आता आपल्याला बघा इथे टीचर लॉग इन आणि स्टुडंट टीम लॉग इन म्हणून असणार आहे. विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवायचा आहे, त्यासाठी आता आपल्याला इथे काय करायचं आहे, स्टुडंट टीम लॉग इन जे आहे यावर क्लिक करावं लागणार आहे. तर बघा, आता माझी शाळा लहान असल्यामुळे मी इथे सहभाग घेऊ शकत नाही, कारण माझ्याकडे सहावा वर्ग नाही आहे आणि तिचे विद्यार्थीसुद्धा नाही आहे. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, स्टुडंट टीम लॉग इनवर क्लिक करायचं आहे. इथे आपण क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला अगोदर लॉग इन करून घ्यायचं आहे. तर इथे लॉग इन करण्यासाठी आपला जो I D password आहे तो टाकून आपल्याला इथे साइन इन करायचा आहे आणि त्यानंतर समोरची प्रोसेस करायची आहे. तिथे काही फोटो असतील किंवा आपले जे काही थीम आहे ते संपूर्ण आपल्याला तिथे सबमिट करायचं आहे. तर ते समोरची प्रोसेस मी दाखवू शकत नाही आपल्याला, परंतु आपल्याला हे सर्व केल्यानंतर आपल्या ते अगदी सहजपणे लक्षात येणार आहे. तर मित्रांनो, हे जे पोर्टल आहे या पोर्टलवर आपल्याला विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस या पोर्टलवर आपल्याला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, शासनाच्या शिक्षण विभागाकडून जे परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकामध्ये कोणत्या सूचना दिलेल्या आहे, काय माहिती दिली आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.